सकाळच्या पारी काय वाजत भराभरा, काय वाजत भराभरा, काय वाजत भराभरा. देव ग विठ्ठल माझा तुळशीला घाली वारा, तुळशीला घाली वारा, तुळशीला घाली वारा. मोठे मोठे ग डोळे जशी टाळांची टोपण, जशी टाळांची टोपण, जशी टाळांची टोपण. पांडुरंगाचं ग माझ्या रूपसख्याचं देखण, रूपसख्याचं देखण, रूपसख्याचं देखण. मोठे मोठे ग डोळे भुवया ग रुंद रुंद, भुवया ग रुंद रुंद, भुवया ग रुंद रुंद. पंढरी राया लेतो कपाळी केशरी गंध, लेतो कपाळी केशरी गंध, लेतो कपाळी केशरी गंध. माझ्या अंगणात तुळस उभी ग मालन, तुळस उभी ग मालन, तुळस उभी ग मालन. तिच्या ग स्वयंवराला येती कृष्ण देव चालून, येती कृष्ण देव चालून, येती कृष्ण देव चालून. जाईच्या फुलांचा सुगंध सुटला कथेमधी, सुगंध सुटला कथेमधी, सुगंध सुटला कथेमधी. तुळसाबाईचा हार विठ्ठलाच्या गळ्यामंदी, विठ्ठलाच्या गळ्यामंदी, विठ्ठलाच्या गळ्यामंदी. तुळसाबाईचा हार विठ्ठलाच्या गळ्यामंदी, विठ्ठलाच्या गळ्यामंदी, विठ्ठलाच्या गळ्यामंदी.